रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. मी अनिल सावंत, रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी सहसंपादक. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. जिजामाता कन्या विद्यालय, रोटरी क्लब ऑफ देवळा डाऊन व बँक ऑफ बडोदा यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी बचत खाते उघडण्याचा शिबिराचे आयोजन करण्यात आले. नवीन शैक्षणिक धोरणानुसार आर्थिक साक्षरता मुलांमध्ये असावी व अनेक विद्यार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी राष्ट्रीयकृत बँक खाते असावे लागते. परंतु खाते उघडण्याची प्रक्रिया ही पालक आणि विद्यार्थी यांच्यासाठी वेळखाऊ असल्याने गरीब पालक व विद्यार्थी यांचा रोजगाराचा व अभ्यासाचा वेळ जात असल्याने बरेच विद्यार्थी यापासून वंचित राहतात. ही अडचण ओळखून रोटरी क्लब ऑफ देवळा डाऊनचे अध्यक्ष रोटे प्राध्यापक डॉक्टर सुनील आहेर आणि सचिव रोटे दिनकर देवरे यांनी बँक ऑफ बडोदाचे शाखा प्रबंधक श्री एम आर शहारे यांच्याशी संपर्क साधून देवळा तालुक्यातील शाळांमध्ये शिबिर आयोजित करून खाते उघडण्याच्या उपक्रमाची सुरुवात केली. त्यांचे उद्घाटन आज दिनांक दहा वाजता जिजामाता कन्या विद्यालय येथे करण्यात आले. ज्येष्ठ रेडी रोटेरियन डॉक्टर विश्राम बापू निकम, रोटे प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर, रोटे डॉक्टर वसंतराव आहेर, देवळा एज्युकेशन सोसायटीच्या सचिव प्रो डॉक्टर सो मालतीताई आहेर, रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटे डॉक्टर सुनील आहेर, सचिव श्री दिनकर देवरे, मुख्याध्यापिका श्रीमती सुनीता पगार, पर्यवेक्षक श्री एम के खोटे रोटे, कैलास बागुल रोटे, प्रितेश ठक्कर, ॲड रितेश निकम यांच्यासह बँक अधिकारी श्री एम आर शहारे साहेब, वरिष्ठ शाखा प्रबंधक श्री विजय वाघमारे, प्रभारी अधिकारी श्री केशव पवार या प्रसंगी उपस्थित होते. विद्यालयातील साधारण चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थिनींनी या शिबिरात भाग घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रोटे एस टी पाटील यांनी केले. या प्रकारच्या शिबिराचे आयोजन देवळा तालुक्यातील विविध शाळांमध्ये करण्यात येणार असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळवून देण्यासाठी रोटरी क्लब प्रयत्न करत आहे. या देवळा रोटरी क्लबच्या उपक्रमाचे प्रमुख म्हणून रोटे श्री एस टी पाटील हे प्रोजेक्टचे चेअरमन म्हणून कामकाज करणार आहेत.
जिजामाता कन्या विद्यालय, श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल देवळा, श्रीनाथ समाज विकास मंडळ नाशिक रोड संचलित प्राथमिक माध्यमिक प्रा आश्रमशाळा वाजगाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक या विद्यालयात सुरू आहे. सलग देवळा तालुक्यातील सर्व शाळांमध्ये खाते उघडले जाणार आहेत. आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिलभाऊ सावंत, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.